जरांगे दादा प्रामाणिक मराठा म्हणून दारात यायचं, पेढा भरवतो. खंडोजी खोपडेची भूमिका घेऊन याल तर मोठी शिक्षा भोगावी लागेल. हे खुलं आव्हान बार्शीच्या आमदारांनी मनोज जरांगेंना दिलंय. हे विधान जरांगेंसाठी प्रत्युत्तर आहे. जरांगेंनी असं काय विधान केलं ज्यामुळं मराठा आमदार राजेंद्र राऊत टोकाची भूमिका घेतायत? चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राजेंद्र राऊतच्या दारासमोर जागा आहे का? त्याच्या दारात सभा घेतो, मराठा नेते मनोज जरांगेंनी हे विधान केलं होतं. मराठा आरक्षणाची गरज काय हे राऊतांच्या पत्नीला विचारा, त्यांच्या आईबापाला विचारा, असंही जरांगे म्हणाले होते. या विधानाचा आणि आपल्यावर केलेल्या थेट टीकेचं प्रत्युत्तर राऊतांनी दिलंय. जरांगे फॅक्टर लोकसभा निवडणुकीत तुफान चालला, विधानसभेत त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. अशात जरांगेंचा प्रतिकार करण्याची भूमिका महायुतीतले मराठा आमदार घेताना दिसत आहेत. त्यामुळं आगामी काळात जरांगेंविरुद्ध मराठा आमदार असा संघर्ष पाहायला मिळणार आहे. तर मराठा आरक्षणाचा विषय नेमका समजून घ्या. मराठा समाजाने तुमचा मान सन्मान केला, आदर केला, कशाला कुणाच्या वाट्याला जायचं म्हणून मराठा आमदार गप्प बसले. सगळे मंत्री, माजी मंत्री शांत आहेत, तुमच्या शिव्या खातात, तुम्ही त्यांची आई बहीण काढता. आतड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून आम्ही 4-5 दिवसांनी भेटायला आलो तर तुम्ही आमच्यावर टोकाची टीका करतात. हागायला गेले, मुतायला गेले अशी टोकाची भाषा वापरता. माझ्या पत्नीला आईबाबांचा उल्लेख का करता? त्यांनी तुमच्यावर काही टीका केली आहे का? या प्रश्नाचं उत्तर द्या, अशा शब्दात राऊतांनी आपली भूमिका मांडली आहे. बार्शी बीडच्या बॉर्डरवर असलेला सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवरचा तालुका. बार्शीचा राजकीय बाज तसा मराठवाड्यासारखाच. 2019ला बार्शीने अपक्ष आमदार राजेंद्र राऊतांना विधानसभेत पाठवलं. आक्रमक नेतृत्व अशी राजेंद्र राऊतांची ओळख आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी जरांगेंनी राऊतांचा आक्षेपार्ह उल्लेख केला होता. जरांगेंनी टीका करता राऊतांच्या पत्नी आणि कुटुंबाचा संदर्भ दिला. यावर राजेंद्र राऊतांनी पत्रकार परिषद घेऊन थेट उत्तर दिले. मनोज जरांगेंनी लोकसभा निवडणुकीत मराठा मतांचा वापर महाविकास आघाडीच्या फायद्यासाठी केला असा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. महायुतीतील आमदारांना विधानसभेच्या तोंडावर मोठ्या तणावाचा सामना करावा लागतोय. लोकसभेसारखी विधानसभेत महायुतीची पिछेहाट होईल का? शिंदे सरकार जाईल का अशी भीती त्यांना आहे. त्यामुळं लोकसभेला जरांगेंसमोर नमतं घेणाऱ्या महायुतीच्या आमदारांनी आक्रमक भूमिका घ्यायला आता सुरुवात केली आहे. या क्रमात पहिल्या मराठा आमदारांनी माध्यमांसमोर रोखठोक भूमिका मांडली आहे. जरांगेंच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत काही महत्त्वाचे प्रश्न राऊतांनी उपस्थित केलेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन नम्रपणे संपूर्ण मराठा समाजाला सांगतो, मी ज्या दिवशी मराठा समाजाशी गद्दारी करेन त्या दिवशी पाटील चौकात फाशी घेईन. जरांगे दादा पुन्हा एकदा सांगतो, प्रामाणिक मराठा म्हणून दारात यायचं, मी पेढा भरवतो. खंडोजी खोपडेची भूमिका घेऊन याल तर मोठी शिक्षा भोगावी लागेल. हे राजाराम राऊतांचं चॅलेंज आहे, असं थेट चॅलेंज राजेंद्र राऊतांनी दिले. जरांगेंना खंडोजी खोपडेंची उपाधी बार्शीच्या मराठा आमदारांनी दिली. यानंतर अनेकांना प्रश्न पडेल की खंडोजी खोपडे कोण आहेत?
तर अफजल खान वधावेळी शिवाजी महाराजांच्या विरोधात तलवार चालवणारा सरदार अशी त्यांची ओळख आहे. शिवकालीन संदर्भ देत एखाद्याला गद्दार ठरवायचा असेल तर त्याला खंडोजी खोपडे संबोधलं जातं. स्वतः शिवाजी महाराजांनी खंडोजी खोपडेला शिक्षा दिली होती. त्याचा एक हात आणि एक पाय छाटण्यास सांगितलं होतं. राजा शिवछत्रपती पृष्ठ 330 ते 334, शिवाजीची राजनीती पृष्ठ क्रमांक 91. आता बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत जरांगेंना खंडोजी खोपडे म्हणालेत, कारण लोकसभा निवडणुकीत मराठा भावनांचा वापर करत महाविकास आघाडीला जरांगेंनी फायदा करून दिला. मराठा आरक्षणाची भूमिका घेऊन मराठा मतांचा राजकीय वापर केला. मराठा समाजाशी जरांगेंनी गद्दारी केली अशी टीका आमदार राजेंद्र राऊतांनी केली आहे. जरांगेंना मराठा समाज धडा शिकवेल अशी टीका देखील त्यांनी केली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीचा टोन हा जात केंद्रीय राजकारणाचा असेल हे स्पष्ट आहे. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळेंचं एक विधान समोर आलं. एकनाथ शिंदे से बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं असं त्या म्हणाल्या होत्या. मराठा ऐक्यानं फडणवीसांना एकटं पाडण्याची रणनीती आखण्यात आली आहे. ग्राउंडवर मात्र वेगळं चित्र आहे. महायुतीचं नेतृत्व फडणवीस करतात, त्यामुळे त्यांना सहकार्य करणाऱ्या प्रत्येक आमदाराला पाडा असं जरांगे वारंवार म्हणत आहेत. आता या महायुतीमध्ये मराठा आमदारांची संख्या मोठी आहे. जरांगेंचा महायुती विरोधी प्रचार विधानसभेत आपली विकेट घेईल याची कल्पना त्यांना आहे. त्यामुळं जरांगेंविरोधात भूमिका घेणं त्यांना भाग आहे. याची सुरुवात ही बार्शीतून झाली. आता राजेंद्र राऊतांच्या सुरात आणखी किती आमदार सूर मिळवतात, जरांगे विरुद्ध मराठा आमदार हा लढा आकार घेईल का, याचं उत्तर हा येणारा काळच देऊ शकतो. मग या सगळ्या घडामोडींवरती, या सगळ्या राजकीय उलथापालथीवरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.